तालुक्यातील ७१,१०० शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे दावे काही कारण न सांगता प्रशासनाने फेटाळले. या विरोधात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तत्काळ गुन्हा दाखल करा, सदरील शेतकऱ्यांचे दावे मंजूर करा, या मागणीसाठी maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं कन्नड तहसील कार्यालयासमोर सोमवारी अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं.
मनसेच्या जिल्हाध्यक्ष वैभव मिटकर यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी सकाळी 11 वाजेपासून आंदोलनाला सुरुवात झाली. कन्नड तालुक्यातील ७१,१०० शेतकऱ्यांच्या पीक विम्यांचे दावे काही कारण न सांगता विमा कंपनीने फेटाळल्याचं वृत्त मुळे maharashtra नवनिर्माण सेनेने आक्रमक भूमिका घेत आंदोलन केलं. 10 जुलैपर्यंत संबंधित ७१,१०० शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल, असं आश्वासन सायंकाळी आंदोलनस्थळी येऊन पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिले. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात येत असल्याचं मनसेच्या वतीनं सांगण्यात आले. कर्मचाऱ्यांवर तत्काळ गुन्हा दाखल करावा तसेच सदरील शेतकऱ्यांचे दावे मंजूर करावे. या आंदोलनात तालुकाध्यक्ष अनिल शेळके, तालुका उपाध्यक्ष सागर निमसे आदी पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते. Bureau report, AIN news, Sambhajinagar.